त्याला गावात पोरांमध्ये ना बराच टाइमपास झाला. यायला मळ्यात तर नुसतं खायलाच उठत बा. इकडे घरही खायला उठत, इकडं मग गायींचा गोठा आहे ते तसंच होतं. यायला येऊन जाऊन ज जसा जन्माला पिण्या आलाय तसं कामातच आहे बा. कधी असं जीवाला सुख नाही भेटलं. काय सांगा त्या तमाशा हाय ते बरं आहे. चला आता पाहू.
गेलाय गावामध्ये बसलाय, याला कामाधंद्याची काळजी नाही काही नाही. जिकडे गेला तिकडच जाऊन बसवतो बाई. एवढे माणूस निसक नसावा. कुठं कुठं जीव काढावा तरी आपण.
आई काय ग?
कुठं गेला होता तू सकाळचा?
काय नाही, गावात गेलो, ए, ते कैलास, ज्ञानेश्वर, खंडू तू सगळे बसेल होते तिकडं, मग बसलो गरीब.
ते बसले मग आता त्यांना नसतील काही काम म्हणून बसले ते. तू बसला तिकडं रिकाम ट्याकडा लावून.
अगं बसलो, मलाही घरी करमत नाहीच ना ग.
तुला करमत नाही वावरामध्ये हे काम कोणा करायचे?
अरे आई होईल, रोजच कामात आहे मी. पार आता असं झालं नको नको वाटतं माहितीये का. कवळ्यापणा पाहून काम करतो आई मी.
अरे करतो कोणाचं, लोकाचं करतोय का तू?
करतो आपलंच करतो बा, पण मग आई लक्ष नाही लागत आपा, आळस येतोच.
मग तो पुढे ना मा डोकं मॅट झाले खरंच.
आता तो डोक्याला काय झालं?
अरे तो घरी अजिबात चित लागत नाही. सकाळीच उठला कवर बी पसरतो बळच तुला आंघोळीला उठावा, चहा प्यायला उठावा, जशी मा मालाच लय काळजी आहे तो आवाली.
तसं नाही झालं आई, आपाक गणगण वाढत ग. हं?
काचे गणगण वाढली तो माग.
राहतीच आई, आता तू ओळखून घे. हं? खरंय का नाही? कायमच काम कायमच काम, ते काम करू करू मी वैतागलो.
मग असं कर, संन्यासच घेऊन टाक.
काय संन्यास घेते आता, लग्न बिग्न झाल्यावर संन्यास घेते का बाई?
मग आता लहानपणापासून तू काम करतोय ना, काम करू करू तो का कामात जीवन चाललंय, तुला सुख नाहीये ना.
हा चुकत नाहीच.
मग मग असं कर, संन्यास घेतला का कोणाची उगी नको नेगी नको. कुठे बी आपले चार घरं मागितले आयते बसून कोणी बी स- झाडाखाली बसला, खाल्लं पिलं, निष्काळजी, गम नाही ना पस्तावा नाही. तिथं कोण हं?
ब जाऊ दे मरू दे बा, तू लई ताण घेत बसती कावर.
नाही तिथं कोणी येऊन म्हणणार आहे का तुला, का रे तू आयतं खातो इड, तू हे नाही केलं ते नाही केलं, म्हणणार आहे का तुला?
अरे पण मग आता मला शेती सोडून कुठं दळता येईल का आई? काय बोलती तू बी बा.
त्याची म्हण आहे, गाढवा पुढं वाचली कथा आणि रातचा गोंधळ बराच होता.
हम्म मग काय इलाज त्याला?
हा तशी तो पुढं किती कथा वाचली आणि किती डोकं फोडलं तर तुझे पहिले पाडे पस्तीस चालूच आहे.
हा मग आता इलाज नाही आई, जाऊ दे मग ती.
बरं आता ते हिरा काकूचं ते नेऊन दे, तिची चाळण गमीला आणलं होतं.
कवा?
दोन तीन दिवस झाले आणले ते ना, दोन तीन दिवस वखत मागितलं होतं मला, दे न्यायला काही टाईम नाही भेटला.
हम्म.
मावाला हे झालं का ते आवरायचं, ते झालं का ते करायचं, साऱ्याला कवळी घालता घालता कुठं दिवस उगवतो कुठं माळवतो तर मला माहिती नाही होत.
ती लगेच लागत का अर्जंट?
तू कसं काय बोलतोय मला काय कळतच नाही तो.
नाही नाही, ती चाळण आणि गमेल लगेच लागल का असं म्हण.
नाही नाही लगेच लागन. तुझी जर वस्तू तो जर कोणाला द्यायला असली, तुला लागू का ना लागू, तू ठेवशील का एवढे दिवस?
नाही ठेवणार, बरोबर.
मग याच्यावरून तो ओळखून घ्यायचं. कुशाल म्हणतो तिला लगेच लागत आहे का? आता तिचे चार पाच दिवस झाले आणलंय.
हा काही नाही, मग दे मी नेऊन देतो तिचं.
अरे आपण ओळखून घ्यावा, अशाने परत आपली कोणी गरज करेन का?
नाही करणार दे.
हा तर ते काय वल्लय म्हणून करताना ते ठेवलंय, जेवढं वाळेल होतं तेवढं कुठलं गारे झालंय ते.
हा का?
हा
बरं पुन्हा एवढंच आहे, दुसरं नाही काय?
दुसरं काय नाही, जाय वय आणि लवकर ये जरासा, नाही तर तिकडे गेला तिकडचाच वय.
हा. नाही नाही, जातो ना, नेऊन देतो तिचं.
तुला काय आता मांग पुढं काय काळजी नाही. एवढे पोशे जाल मला येऊ नाही बाई जीव घ्यायला. दे रे देवा मूल, काय उपयोग आहे तरी देऊन. शेवटपर्यंत आपल्याला जवळ होत आहे तवर जीव काढ जीव काढ जीव काढ, काही काढून उपयोग नाही. आपल्या हाडाचे काड करावं पार. चाल मर्दी त्या शेंगा गोळा करून ठेवायला लागतील झाकून पाकून.
वाटलं नव्हतं एवढे भांडणं तंडणं वाढतील ह्या गावात. शेवटी गावच ते. गाव कधी सुधारणार आहे का? एक वेळ गावातले रस्ते सुधारतील पण माणसं काही सुधारणार नाही. हो बाई, कुठे चालल्या?
काय मॅडम? गावात चालले होते.
नवीनच वाटतं.
हां.
इकडंच राहत्या का?
हां.
कुठं राहते इकडं?
ते का ते पिवळ्या घराच्या मागं घर आहे आमचं.
हम्म, शांताबाईच्या का?
हां.
त्यांची कोण?
सून आहे ना त्यांची.
हा का, झालं का त्याचं लग्न?
हां.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे. हम्म, एक विचारू का?
हां बोला ना.
काय भांडणं तणणं?
काय सांगत आहे मॅडम, रोज चालू आहे माझ्या सासूची किटकिट.
तुमचे नाही विचारले, गावातले भांडणं तणणं विचारले.
मग गाव आहे असंच आहे आमचं.
नाही ते माहिती मला गाव कसं आहे, मला सांगायची गरज नाही.
काय मॅडम, तुम्हाला बरंच काय माहिती गावाचं.
हा मी राहील इथं.
राहिले म्हणजे?
हा आता मी लेडीज कॉन्स्टेबल आहे, मला सगळं माहिती आहे.
पण मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहिले इकडं.
हा झाले तीन चार दिवसापासून झाली बदली इथं.
हा का?
हम्म.
कोणले आहे तुम्ही?
मी का उंदीरवाडीची.
उंदरवाडीची आहे का?
हम्म.
इकडे बदली झाली का?
हा.
राहायची सोय तुमची?
रूम घेतलाय ना.
कोणाचा?
कोणाचा म्हणजे?
आता तुम्ही भाड्याने रूम घेतला ना, कोणाचा घेतला?
तेवढा नाही माहिती कोणाचा घेतला, पण दिलाय सरांनी रूम घेऊन.
हा का?
हा.
बरं बरं.
बरं ते जाऊ द्या.
हां.
काल इकडं भांडणं झाली म्हण.
हा, दोन भावाचे झाले मारा मारा.
अजून?
एकाने काय बायको हुसकून लावली घरातून.
हम्म. हा तेच तेच बरोबर आहे. कसं आहे ते घरानं?
पक्का भांडखोर सासू आहे तिची.
लय ना?
हा, मग सासूची मैत्रीणच आहे ना ती.
मग दोघे सारखेच आहे ना.
मग संगतच आहे रंगत.
त्याला सांगायचं नाही, त्या लहानपणापासूनच्या मैत्रिणी आहे.
हा का?
नाही देव बी एवढा लांब नाही राहत का त्या दोघींना एकाच गावात दिलंय.
बरोबर आहे मॅडम तुमचं.
बर बरोबरच आहे माझं.
पक्क्या मैत्रिणी त्या.
हम्म. बरं बरं येते मग मी.
हा या.
बरं मला एक सांगा, या आधी कधी तुम्ही पोलीस स्टेशनला नव्हत्या आल्या का?
हां. काय गरजच नाही पडली हो.
नाही का? पोलीस स्टेशन चांगलं आहे इथलं, एकच नंबर आहे.
मला जाऊनच नाही तिथे घरचे तिथपर्यंत.
बरं आहे, नाही आहे तेवढंच बरं आहे. आता मी आले ना, आता काही काळजी नाही करायची, सगळ्यांना वटणीवर आणीन मी.
हा का?
हम्म. येऊ का?
चालेल, या या. मॅडम चांगल्याच दिसतंय मला. आता मा नवऱ्याने चाव चाव करू दे मा भोवतणी. पहा त्याला कसं हिंगा दाखवते आता मी. चला आता मी साखर घेऊन आले.
आय मस्त जेवण झालं. मस्त म्हणजे सगळं वांग होत असं टाचून आणलं. आईला एक दीड भाकर खाली बाजरीची, सगळं वांग, टेन्शनच नाही राहिलं. आता आई तिकडे बसेल, जातो आई का आता.
मरते बाई, सकाळचा आवर आवर आहे ना, पक्का जीव जाम झालाय आता. कमराला लय बोंब लागली आता. बसू दे गडी बरं, मग आता पाहते स्वयंपाक पाण्याचा.
आई बसली ग.
बसले भाऊ.
मी आता जेवण केलं, तो मस्त सगळं वांग करेल.
हम्म.
अरे दहा वांगे खाली आई, दहा
बरं झालं ना.
तिथून आणलं. आता दिवसभर ब्याव नाही.
मग आता दिवसभर आता गावा गाव वाट पाहत असन ना.
नाही गावात जायचंच आता मला.
म्हणूनच म्हणले वाट पाहत असन.
सगळे पोरं आता जुन्या पारावर बसेल असतील गप्पा आणि.
त्यांना म्हणायचं ना, उरलं सुरलं काय खायला देत जा म्हणा मला.
अगं सगळे जेवण येते, काय खायला आणणार आहे ती?
नाही तर मग त्यांच्या घरी जेवायला जायचं.
तू असं काय बोलत, ती माय मित्र आहे, मग जावं लागत. कोण काय म्हणत कोण काय.
अरे मग तुला घरच्या कामाची काळजी नाही, तू भूक लागल्यावर तुला घर गवसत आहे ना.
ए आई तुला खरं सांग का, मला या घरात आता नुसतं जेवत होतो ते घर नुसतं असं खायला उठू राहिलं.
का बरं?
काय कर्मानाच काय झालं काय नु रातच्या धरून बुवा नुसतं उदास वाटू राहिलं मनाला, असं उदास.
काय झालं?
येऊच नको ना मग, त्यांच्याच घरी जेवायला जाय ना.
अगा काय होतं माहितीये का, काही गोष्ट आहे ना पोरांमध्ये गेलं का विसरून जातो आई मी.
हा का?
हा
मग इडं जर शेतामध्ये आपण त्या कामात जर रमलं तर तिडं नाही इसरायचा का?
आता काम काय करती, ते दोन तीन दिवस झाले तेव्हा पाऊस झालाय आणि आता तेवढ्या उघडलं, काय काम आहे इड दगडाची.
आता तुला काम गोड नाही लागत. मग आता ती मुकी जोळी बांधून ठेवली उपाशी तापाशी. हा
आई भरपूर खायला त्या पाटामध्ये मस्त खाते आणि बसाते, त्यांना कामच काय आहे, खायचं ना हागायचंय फक्त.
हा का?
पाणी प्यायला राहते सकाळी ती.
का रे तू निर्लाज आणि कुशाल म्हणतो दहा वांगे खाल्ली म्या, लय पोट भरला मा.
हा हा तिथून
मग त्या लक्ष्मीला तिडं नेऊन बांधलं, तेवढं खाल्लं, त्याच्यावर त्यांना परत भूक लागत नाही, ताण लागत नाही.
जाऊ दे बा, त्यांची ते बसते खाते आहे. या मॅडम आल्या पाहिजे तो आज खेळतो.
नाही नाही ऐकू राहिले तुमच्या गप्पा, एवढ्या मस्त प्रेमळ गप्पा चालू आहे.
अहो गप्पा म्हणजे आईनं विचारलं मला कुठं चालला, म्हणलं जातो गावात पोरांमध्ये थोडं येतो बसवतो उठवतो असं.
कामच काय राहते तेव्हा.
कशा काय आल्या तुम्ही मॅडम?
कशा काय?
हम्म
नाही आईला असं वाटलं गाडी ना आल्या का पाय पाय आल्या असं.
नाही आमची गाडीच आहे, पण इथून यायला जागा नाही ना.
हम्म. हा या इड.
हा मग गाडी पुढं लावली ना मी पाय आली.
हा का बर का हो मॅडम, तू तुमचा आवाज आहे ना कुठंतरी ऐकेल वाटतो, असा कानात नुसता घुमत होतो आवाज.
घुमवतो काय माहिती, ऐकेलं असन.
हा हो आया बा तसंच वाटतंय बर का.
हम्म. मग काय पराक्रम केले?
आता आम्ही काय पराक्रम करणार आहे?
काचे पराक्रम केले
आता ते तुम्हाला माहिती का मला माहिती?
आता काय केलं?
उगीच थोडी तुमच्या नावाच्या तक्रारी येईल.
अहो तक्रारी देणारे येडे.
ते
हा का? तुम्ही लय शहाणी.
हा अहो आम्ही शहाणेचे.
ते काय आहे, एखाद्या म्हणताय ना मोठ्याचं झाकून जातं, गरीबाचं उघडं होतं.
तुम्ही आणि गरीब.
हा
हा तुम्ही लोकांच्या पुरी विकून याल.
का बरं?
मग
पोर लोकांच्या पुरी ऐकायला काय लोकांना काय मोकळ्या सोडलाय काय?
मोकळा सोडल्या तुमच्या पोरासाठी म्हणतो तुम्ही हे उद्योग करू राहिली.
काचे उद्या तुम्ही असे काय बोलू राहिले?
हा मग लोकांच्या पोरी म्हणजे खेळ नाही काय?
तुम्ही कोड्यात नका बोलू, मोकळं बोला.
एक झाली का दुसरी, दुसरी झाली का तिसरी, आहे का नाही? आपला पोर जसा लय त- ताण तरुणच लागून चालला.
तसं नाही का मॅडम, तुम्हाला एक बोलू का?
मग आता
नाही दोन बोला.
अहो सोय नसल्यावर माणूस करणारच
हम्म बरोबर आहे,
काहीतरी उद्योग.
करायलाच पाहिजे ना उद्योग.
आता त्यांना जर खाता पिता उतमाता आला, हा
हम्म.
हम्म त्यांना चांगल्या भरेल घरात खावाना.
खाऊ दिलं तर खातील.
एक नाही त्या मग दोन आहे आता.
दोन आहे का?
हा
पहिली कुठे गेली?
पहिली तर पहिली तर असं झालं, कामधाम गोड लागा ना, जशी तिच्या आई बापा गेली तर झाले दोन एक वर्ष त्याला.
हा ना, वा.
हा गेली तर पुन्हा तिचा फोनही नाही ना, आम्ही केला नाही आणि ती आली नाही.
का मारून टाकली?
नाही हो, एवढा पापी नाही आम्ही.
काय सांग त्याच्यात नाही.
नाही नाही नाही.
आणि दुसरीचं काय केलं मग?
दुसरी काय आता अं, किती महिना झाला वाटतं का रे आई?
कसं आहे
नाही तुम्ही दोघांनी लई ठेसली म्हणा घरात घालून.
नाही नाही, ठेसली बिसली नाही आम्ही.
ठेसायला काही आम्हाला काही येडं लागले काय मॅडम? तुम्ही काय बोलत आहे?
नाही ती काय येडी लागून चालली काय?
हा
ती येडी लागून चालली कंप्लेंट द्यायला?
कसं आहे आजकाल आहे ना बायला.
म्हणजे आई तिचं बरोबर आहे.
अय तू गपरा रे, तुझ्यामुळं एवढं मला बोगायला लागू राहिले.
बोल बोल.
नाही भोगलंच पाहिजे.
हा आजकाल कसं आहे, त्यांची एकदा हळद उतरली का राजे त्यांचंच आहे, त्यांना कोणी नाही लागत.
हम्म
आम्ही लहानचा मोठा करेल राहतो म्हणजे तो त्यांच्यासाठी करेल राहतो.
बरोबर बरोबर आहे. तुम्ही कुठे त्याच्यातून गेला होता तवा?
हा
तुम्ही कुठे त्याच्यातून गेला होता तवा? तुमची केव्हा हळद उतरली होती हाय का नाही?
म्हणजे
मग बरोबर आहे का नाही? पो- सुनाला चटके द्यायचे, खोलीत काय कोंडून ठेवायच्या. हम्म
अहो सोनाला चटके द्यायला आणि हे करायला आहे ना डोळ्याचा आणि कानाचा अंतर राहतो. या बाय आजकाल आहे ना पुरी लई जोडणाऱ्या निघाल्या लई.
हा ना,
एवढं असलं तर एवढं करायचं, पण जिला जर खरंच रिस्क कमावायची असली आणि आईबापायचं नाव कमायचं असलं तिला सगट फोडून काढू दे तरी ती तिथंच मरत.
हा त्याच बाया परपंच करू जाणार.
हा
बरोबर आहे बरोबर आहे. तुमच्यासारख्या लोकांना तुमच्यासारखेच भेटले पाहिजे. चुकीचं आहे, देव लय चुकीचं करीतो. तुमच्यासारख्या लोकांना गा गोरगरीबच सापडतो.
अहो मॅडम ऐकत जा.
नाही मी ऐकूच राहिले तसं काय ना, मला ऐकायला पण येतं आणि दिसायला पण लय चांगलं आहे मला.
बरं तुमचं काय म्हणणं आहे? एवढं तुम्ही बा- याच्यामध्ये घेते, तुम्हाला एवढं बारीक निरीक कोण सांगितलं
हे आई आई तुला एक ओळखू आलं का?
काय?
अरे आई, त्या मॅडमना चष्मा काढला, ही तुई सुन्ना पहिली आरची.
हा हा का, म्हणून तिला बी आपण तापेल तव्यावर ठेवलं होतं म्हणून परत पोलिस होऊन आली काय आपला हे घ्यायला?
नाही तुमच्याकडे नाही आले मी, तुम्हाला उचलायला आले मी.
मग मग उचल ना बाई, येडं खातोय तर तिडं खाऊ ना.
चला ना मग. हा पिठलं भाकर चला.
का हो मॅडम?
जाऊ दे ना, येडं बी काम करू करू आम्हाला भाकर भेटत नाही पोटाला, तिडं खाऊ.
हो मॅडम थांबा ना.
हा तिडच तिडच न्यायचंय तुम्हाला, काळजी ना करू, तुम्हाला लय चांगले दिवस दाखवील मी आता.
आरचे तू केव्हा झाली ग पोलीस?
सगळ्यात आधी तर मला मॅडमच म्हणायचं, माझं नाव नाही घ्यायचं.
हा ए जाऊ दे आता या बाय. अरे काय म्हणते ना, जीव लावलं तर रानचं पाखरू जवळ येत. ये ना अशी जवळ ये ना, लय दिची गाठ नाही.
थोबड्यात टाकीन नाही म्हणून.
अरे आपली लय दिची गाठ नाही आई, सांग ती बाय ना आरची.
हा हाय तिथंच ला- दहा हात लांब राहायचं माझ्यापासून.
का बरं?
चांगले रंगरूप ओळखून बसले मी.
अगा
बाई आता मजात आहे ना पण.
इ- दिसत नाही का एवढी मजा येते का तुमचे सुद्धा मी आता रडायचे दिवस आणीन.
हा ना,
हा
म्हणजे तू आता पोलीस हवालदारीन झाली?
मग कॉन्स्टेबल झाले मी, कॉन्स्टेबल.
मग आता तिला आता
किती वर्ष झाली?
किती वर्ष झाले म्हणजे? झाले दहा महिने.
दहा महिने आहे
हा, इथून गेल्यानंतर मी काही रिकामी नाही बसले.
मग?
शिक्षण घेतलं मी माझं पुढचं, जे तुम्हाला इथं घेऊ देत नव्हते ना माझं शिक्षण, ते मी पुढे जाऊन तिथं घेतलं.
हा
मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे, समजलं ना? या हा फरक राहतो तुमच्यात आणि आमच्यामध्ये. आणि तुम्ही दुसऱ्या सुनासोबत काय केलं?
असं आहे का?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की मी अजून फारकत दिली नाही तरी तुम्ही लग्न केलं, ही सुद्धा मी तुमच्यावर केस टाकू शकते.
हो, असं काय उलट पालट करू राहिले आरची तू.
मी उलटा पालटा करायला वा वा वा.
आता आहे ना आता.
तुला नांदायचं नव्हतं ये सांग ना, आमच्यावर केस टाकी ती तू.
अय म्हातारे गब्बस, मला नको काय बोलू. आणि आता आहे ना तुला मला बोलायचा काय राईट नाही.
हा, तुला नको काय बोलू. नाही ना, मग माझ्या
हा,
आई
मला काला उचली ती तू?
कारण की हा माझा हक्क आहे.
काचा हक्क आहे तो?
कारण की तुमच्याबद्दल आहे ना, ऐकून घे, आ तुमच्याबद्दल आहे ना केस करेल आहे तुमच्या दुसऱ्या सुनानी, तिने आम्हाला सगळं स्टेटमेंट दिलेलं आहे.
तू काय म्हणली आत? हा,
तुम्हाला उचलायची, मला तुमच्यावरती साहेबांनी दिलेली तक्रार तुम्हाला उचलायचंच आहे.
मग बोलन मी त्या साहेबाला काय बोलायचं ते.
चला तुम
ए आई तू थोडी शांत बस ना.
ए, मला कायला दाबून ठेवितोय तू?
आता तिचं ते काम आहे ते.
सवीनं केस केली ना आपल्या, हो मी तिला काय ना करता केस केली ना तिना, मग करू दे ना.
हम्म.
हा
अगं आई, आपण कधी ते अं, पोलीस स्टेशनची पायरी माहित नाही आणि हे गेलं नाही.
या पाय, अरे ऐकतो का? आपल्या गरीबाला आहे ना त्या वाटाला आपण कधी जायला नसल्यामुळं आपल्याला कान पटल्यावानी होतं. मोठ्या मोठ्या लोकांच्या एवढा अंधार आहे तरी ते उजेडामध्ये झाकून नेते
ते
नेते आता.
ते.
कसं आहे ना, मी होते म्हणून मी तिथपर्यंत गेले नाही, कारण की मला माहित होतं मा बाप गरीब आहे.
हम्म?
नाही तर मी बी तुमच्यावर लय केस करू शकले असते. तेव्हा मलाही लय तुम्ही छळलं, लय त्रास दिला, माझ्या बापाच्या गरिबीचा फायदा घेतला. मी ना मा बापाची जाणीव करत होते ना म्हणून निभावले, पण आता नाही, ती नाही तशी माझ्यासारखी. तिने तुमच्याबद्दल बरोबर केलं जे करायचं ते.
मग तिला नांदायचं नव्हतं म्हणून केलं. मग तिला नांदायचं नव्हतं तेव्हाच लग्न करायचं नव्हतं.
हम्म.
आम्ही का बळच ओढून आणली होती
ते कसं आहे ना, हे गोलचक्र आहे, हे ना कर्म आहे जे तुमचे ना गोल गोल फिरून माझ्यापर्यंत आले.
असं का?
हम्म.
हा,
बरं जाऊ दे आजचे, मी काय म्हणतो तू आ- ऐक रे तू.
मॅडम म्हणायचं मला, मॅडम मॅडम म्हणायचं,
आजच्या अगं पहिले फोन तू लाडकीच होती बाई. आता काही तुला पाहिले हो का मॅडमच म्हणू का मी?
मॅडमच म्हणायचं,
आणि मा तोंडाला शोभल का मॅडम म्हणायला?
शोभलंच पाहिजे.
बरं जाऊ दे बाय, तू इन my फारकत तर काय होईल नाही अजून.
आणि कोण म्हणतं मी तुमची बायको आहे?
बरोबर. तू पोलीस मध्ये गेली हं? कोण म्हणत असं सगळा बाय डाटा आहे माक.
आता जर मी चौकीत जर नेलं ना तुम्हाला असे कुत्रीच्या आयवाने हाणतील. पहिली असताना दुसरी केली आणि दुसरीला काय केलं
एवढ्या पोत काय जाऊ नको तू.
नाही. मग तुम्ही माझ्या बायकोचा हक्क गाजवायचा नाही. सगळ्यात महत्वाची ही गोष्ट का मला जाऊन एक दीड वर्ष झाले, तुमचा आणि माझा काहीच संबंध राहील नाही, हे डोक्यात घालायचं
अरे हिला नांदायचं असतं ती हार परकरी आली असती. हिला नांदायचंच नव्हतं म्हणून हिनं परत वाण नाही दाखवलं.
म्हणून नाही आले मी. हे म्हातारीचं सारं माहिती आहे मला, मला काय बोलायची गरज नाही.
हा
मी तुम्हाला काय बोलले, इथं घरवली विषय चालला नाही, इथं तुमचा आणि तुमच्या दुसऱ्या बायकोचा विषय चालला तेच बोलायचं.
बरं जाऊ दे, मला एक म्हणायचं, किती पगार ज- पडतो?
मला तीस हजार रुपये महिना आहे.
पाहिजे आई, ए आई पाहिलं नाही.
मग आता तोंडाला पाणी येऊ राहिलंय का?
अरे पाणी येऊ राहिलं म्हणजे या उलट्या चोराच्या बॉम्बा झाल्या. आपण जर इड ती चांगले अभ्यास करीत होती तेव्हा करून दिली असती अभ्यास करून दिला असता तर आज पिण्यातून फुलात राहिली असती.
फुलात राहिली असती तुला उत्मा उत्मा.
तुम्हाला तेवढंच लागत भाडं खायला.
आम्ही काय बाद नाही खाली.
त्याच्यावर तर तुमच्या तोंडाला पाणी आलं ना मग.
मग नोकरी कासाठी करते?
हा ना, मी मा बापाला दिलं असतं, कमवलं जरी असतं ना तुम्हाला नसतं दिलं.
हा असं नवऱ्याच्या घरी गेल्यावर बापाला पगार देते.
ए म्हातारे लय बडबड करू नको, चल निघ. बऱ्या बोला येते की मी आता माझ्या जबरदस्ती करू?
कुठं निघते? वय घेऊन येते त्या साहेबाला घेऊन ये त्या सवीला घेऊन
साहेब नाही येणार, तुम्हाला इथून उचलायचंय.
तू.
हा ऑन ड्युटी चोवीस तास ना माझ्या ऑन ड्युटी आहे.
हा
त्याच्यामध्ये असं ना इथं ना नातेसंबंध नाही जोडायचा, बऱ्या बोलानी यायचं.
पण का गा आरचे इडून मांग तुला माझी आठवण नाही आली?
मला काल तुमच्या छत्तीस जण उभे राहिले तरी मला आठवण येणार नाही.
नाही
भारी भारी स्थळ वेटिंगला पडले आता.
हा का?
आणि पुढच्या महिन्यात लग्न पण आहे माझं.
म्हणजे ठरलंय बी.
मग
आता मी काय देणं उभा राहतो कसं ठरवतो पाहू.
हिचं कसं लग्न होतंय पाहायचं.
ये तू कायद्याने उभा राहिला तुला सांगते.
हा
मग आम्ही त्याच्यात कुठं?
चल आता बऱ्या बऱ्या बोलानी निघ चौकीला.
हा आई चल तिकडे यांच्या साहेबांना भेटून येऊ.
त्या साहेबाला घेऊन ये, जाऊ दे वय.
नाही आई जावाच लागल.
ते मला काय खाते मी पाहिन वय.
आई
तुमचं या बाई तोमुळे ना गावाबरोबर किडे रागडायचं काम झालं हे.
आई त्या सवी नाही
तू सोयीचा नीट राहिला असताना मला हे बघायला नसतं लागलं. या पत्रावळीला खायचं यांना आहे ना कामधंदा गोड नाही लागत, यांना आयता लागतोय खायला. आणि वरून काय म्हणायला बोलायला गेलं का म्हातारीला काय रागडायचं काम आहे मधी.
हम्म पत्रावळ्यामध्ये खायला बरं गोड लागत.
हा
त्या सवीना काय
त्या काय त्यांच्या बापाच्या घरून नाही आणती, माझ्याच खाते आणि मावच पुन्हा उलटा ते.
मग मग लोकांच्या पुरी म्हणजे हाताखालचं खेळणं नाही का, जावं आता तेव्हा व्यसन टोचायचं, जावं आता तेव्हा हे करायचं नाही का.
हा
मी काय म्हणतो तुम्ही
शेतामध्ये राबणारे बैल आहे काय ते?
अय आजचे
आवाज कमी, इज्जतीत निघायचं. आणि जर साहेब इथं आले ना तर तुम्हाला काही खरं नाही तुमचं.
आता
इज्जतीत सांगू राहिले ना, मानपान ठेवू राहिले ना वया मानाने.
जाय हिची गाठ भेट घालून दे त्या साहेबाला.
हा
या बाई येना म्हणा असे नखरे केले आणि आता तिकडे पोलिसन झाली मला दम द्यायला आली आणि येना भरून दिल्या म्हणा एकाच्या दोन म्हणा.
आई नाही काय नाही चालणार काही बोलून तिड.
तू जाय बाई, मला जाऊ घ्यायला येते ना त्यांची गाडी इड येईन ना घ्यायला तवा येईन मी, आता तर काही येणार नाही.
अगं त्या सवीना काय काशी केली ती पाहावा लागल. चाल
तू जाय वय, तुमचं काय झालं आणि त्याच्यात मला घातलंय मधी.
मग राहू दे आईला इड आपण दोघ जाऊ.
आता तुम्ही बऱ्या बोलाने माझं ऐकणार आहे का मी ना माझ्या याच्यावर येऊ? मी जर माझं जर तुम्हाला ऐकायचं नसेल ना तर मी तुमच्या गावातून अशी वरात काढेल ना का तुम्ही तुमच्या पाच पिढ्या सुद्धा लक्षात ठेवीन.
एवढं काय आजचे कुठं पुढं नको खेटू.
नाही नाही, कारण की तुम्हाला माझं इंगा दाखवायची वेळ आलेलीच आहे आणि देवाने ती आणली. आता इज्जतीने उठते का मी काहीतरी ऑप्शन घेऊ?
ए आई उठ ती का काय
चल आता तो ठेवली काशी घालून.
काशी माझी तू सोयीची वागली असती.
हा ना
हा तुला सुना सण व्हायना, बाहेरचे माणसं सण व्हायना, तुला स्वतःच पोटच पोरग सण व्हायना, तेव्हा ते आता लोकाच्या होत्या.
कोणी सण नाही होत मग, कोणी सण वय ना, सगळ्याला तव्या उभं केलं मी आणि माझं माझंच पोट भरीत बसले मी.
तो मुळे मला बोग बोगायची पाळी झाली.
हा बघू ना आता.
चाल आता.
काय नाही, तिकडं जाऊन रोज पिठलं भाकर खायचं. चला.
बर का आई, तुझ्या मुळाच महापरपंचाचा नाच झाला.
तुझं तोंड जास्त चालायचं म्हणून या असं दो दोन बायका केल्या आणि माझी फजिती झाली. आता आहे ना सगळं तिच्याच हातात आहे, तिडाई बी बघा पोलीस स्टेशनला. तिच्या पुढं काही बोलू नको, इडून मागलं के बोलली ते विसरून जाय. ऐक जरा, चला.
झालं असेल तुमचं ट्याव ट्याव करू तर आता इज्जतीने नाही का माझं लय डोकं दुखतंय, ते माझं मी पाहून गेला आता काय करायचं.